हे लावले.
वडा किती वडा?
नको टाक बापरे,
वडा म्हणलं तर.
शिजाय टाक. त्यांचं काय नसतं. टाक.
नाही नाही, कडे कसं कडे कशाला कडू होतं?
ते नसतं.
ती नाक्यानं झालं असतं कडू हं.
नाही नाही.
आता टाकलेलं काय काळीच होतं काय?
कशी आहे भाजी आचारी? आणि मला माहित आहे मी ह्याच्या पाठीमागं जसं म्हणाल तसं हा?
हं.
आता भाऊजी.
तुम्ही आता ते म्हणले तर हाताखालचा म्हणून त्यांना कामालाच लावलं.
नाही नाही, भाऊजीच्या पद्धतीनं भाजी चालू आहे सगळे.
ठीक आहे का मसाला घातलाय पाहिजे.
तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? आम्ही बघा इकडे जंगलात आलोय, दोघं जण माय लेकरं दोघंच आलोय. तर म्हटलं चला जरा तुम्हाला वातावरण दाखवावं इकडचं कसं आहे. इकडं सगळी तिथं झाड आहे ती. आणि आपण कशासाठी आलोय? खास पार्टी करायसाठी.
पार्टी करायचं.
हां, आम्ही आलोय पार्टी करायसाठी. तर आमची फॅमिली गेली पुढं, आम्ही उतरलो इथं. चला ए चलो म्हणलं चला काशीगावमध्ये आलोय बघा आता आम्ही. आता माझी बहीण, भाऊ, आई, योगिता, सगळे लेकरं बिकरं सगळे यायला लागले ते तिकडून. बाकीचे पाहुणे ते सगळे यायला लागलेत. निम्मे पाहुणे आलेत, निम्मे आले नाही ती, तर येतील आता थोड्या वेळानं. आता देवाचा कार्यक्रम ती झाला की मग पार्टी चालू करायची. आणि इकडं बघा, इकडं काय आहे बघा, काय आहे? कब्रस्तान. कब्रस्तानमध्ये आणलं इकडं कब्रस्तानमध्ये. होय अय, ही आमची गाडी सगळे आहे ती इकडं. तुम्हाला दाखवते थांबा. माझा जरा घसा आता थोडासा कमी झालाय, आता आवाज जरा माझा चांगला यायला लागलाय बघा. ही काय कशी ए ए लेकरांनो, ए पुरीनो, हो हो, कुठं आणलंय काय माहिती. गौरी
कुठून जायचंय आतमध्ये?
चल कुठं काटा कुटाड्यात, काटा कुटाड्यात घेऊन आलंय कशाला?
गोट्या खायला.
चांगली जागा आहे का?
फुलं बाकीवर. अरे हे पण बघा,
कशाची फुलं आहे ती? हा होय अगं. ए चला चला उतरा खाली.
ती काय तिथं? काय मम्मीला
तर हे हो काही एवढी फॅमिली आमची झाली गोळा. हे आमच्या सासूबाईला तर तुम्ही ओळखतच असाल. हे आमचा कोंबडा, हे आमचा सोंड्या. अय ननंदबाई या इकडं. ही आमच्या पोरी, ह्या नंदाची. आवळ्या जवळ इकडे तू. आवळ्या जवळ ह्या दोन पोरी आवळ्या जवळ येत्या. ह्या आमच्या मोठ्या लट ननंदबाई येत्या. म्हणजे वयानं पण असं अंगानं पण.
तिकडे आली तुमची जाऊ बाई.
ते आमच्या मंद जाऊबाई आल्या त्या.
चालत आली ती काल काल निघाली.
तुम्हाला कुठं सोडलं वा? मध्ये सोडलं तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला? हाय का नाही? असू द्या असू द्या, जाऊ द्या आता, एवढं तेवढं चालायचं थोडस. तर चला आता बाकीची पाहुणे पाहुणे मंडळी आली की मग तुम्हाला बाकीचं दाखवते. आणि माझा व्हिडिओ तुम्ही आता कंटिन्यू बघत राहा.
हे बघा, हे असं पातीलं, एवढं मोठं पातीलं देतात का डोक्यावर सांगा बरं. आ, मम्मा, आता कोण धरायचं हे?
उतर लागतं.
अरे पातीलं कोण उतरू लागायचं मला?
उतरला खाली. आता उतर लागते, ओरडू नको.
धरा बाई, धरा, डोकं दुखायला लागलं माझं. आता बघा इकडे सगळी साफसफाई चालू आहे. ए करा पटापटा साफसफाई, बघत काय बसलाय?
तुम्ही नुसतं व्हिडिओ काढा बरं का, आणि हे नुसतं बसतं द्या.
हो का इकडं सगळं म्हणजे भांडी भांडी ना. आता इकडं चुली बिली मांडायच्या 2-3 मस्त. आमच्या ऑल फॅमिली बरोबर पहिल्यांदा पार्टी आम्ही करायला लागलोय, आहे का नाही होतंय?
हा या जेवायला.
ही खराट आहे.
खरं नाही झाडू मारायला.
वा, तुम्हाला तर आवड द्यायला पाहिजे मोदीकडनं, एवढा चांगला खराटा घेऊन आला म्हणल्यावर, आहे का नाही?
हा, मोदी फोटो काढ. मोदीचं काढा फोटो.
असं मारा झाडू.
हा वाका खाली झाडा कना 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 कना, तिकडं नाही, तिकडं झाड आहे.
मोदीचं रान आहे काय झाडते भरपूर झाडते.
हो का, एवढी सगळी आहे ती आता सध्या तरी. आता थोड्या वेळानं आणखीन जास्त येतेली.
लय माणसं
आता आम्ही करणार आहे मस्त भाकऱ्या नंतर ना.
करा.
अगोदर तुम्ही हाय हाय ते आम्ही बघितलंय.
मी आहे, मी आहे. आले आले, मी आताच आलोय.
हे बघ इथे खरडा आहे, खरडा खरडा
कधी बघितलं?
हो का खराटा मगाशी मगाशी सगळं झाल्यावर गावाच्या मागं खराटा सापडलाय आता आता.
हे बघ इथं खरडा आहे. हे खरडा आहे इथं.
तर इकडं आता बघा निवद भरायचं चालू आहे इथं. आम्ही हाय काशीगावमध्ये आता मस्त सुट्ट्यांची म्हणलं काहीतरी पार्टी बिर्टी, म्हणजे तसं देवाचा कार्यक्रम आहे, पण सगळे एकत्र फॅमिली आली का नाही छान वाटतं ना. उन्हाळ्या सुट्ट्या वगैरे सगळ्या आहेत त्याच्यामुळं. तर चला आता भैया पण येईल आणि मोठी बहीण पण येईल माझी. तर चला तुम्ही आता बघत राहा आणखीन काय काय एन्जॉय होतोय ते.
स्वच्छता भारत अभियान.
काय गं?
कचरा कचरा गाडी आणणार इकडं, हे भरून न्या सगळा पाला इकडचा,
हा घ्या भरून घ्या जरा जेवायला म्हणलं जरा सगळं स्वच्छ
आहे का नाही?
घे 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 बुडा बुडा बुडा, जाऊ दे जाऊ दे बुडा.
करावं थोडस, आहे का नाही?
स्वच्छ भारत का अभियान सुरू है इधर. हे बघा आम्ही जंगलात आलो, जंगलात आम्ही.
जंगलात आलोय, चिंचेच्या जंगलात आलोय.
चिंच आहे.
बघते काय झाडू काढ.
हे बघा इथं निवद करते ती, तिकडं निवांत बसले ती. तुम्ही हा भाकऱ्या बिकऱ्या करायच्या तर नाही त्या.
त्यांना त्यांना द्यायचं नाही काय सुद्धा खायला, काय सुद्धा द्यायचं नाही त्यांना. काय हा
भुका लागली ते की
नवीन पाहुणं आलं.
भुका लागली ते काय खाल्लं नाही सकाळ आम्ही इथं असेल म्हणून.
आता तुम्ही घेऊन येताल म्हणून आम्ही इथं काय काढलं नाही.
अरे असं कसं मी कुठं आणणार आहे? तुम्ही येताना घेऊन येणार का?
आता ही कसली पंचायत तिकडं नाही बसा उपाशी.
असलं कसं लॉजिक आहे बापा.
सगळी तयारी करून तिकडे ये, तिकडून यायचं म्हणल्यावर
आता म्हणलं माझा भाऊ एवढा मोठा दोनदा कट येताना काहीतरी बॅगेत
काय
ये होय बात हे किलो
घेऊन येते
असंच आहे.
भजे वगैरे काय.
नाही का नाही?
इकडं मलाच काय माहित नाही, मी पहिल्यांदा आलोय.
मग मी काय रोज आली नाही इथं. हे बरं तुमचं हे नाही, आपल्याला काय पटलं नाही.
मी पहिल्यांदाच आलो इकडं.
आता कुठं भाव असतो का सांगा बरं?
घे घे इकडे घे
बसा की तुम्ही.
हे घे.
करू का बंद?
हा, तर बघा आता आली बघा इकडं.
कार्यक्रमच गोळ्या घालायचा आहे. ती जाऊ दे, ती जाऊ जय बोले बाबा की.
हे आमचे गणेश शिंदे. जय भोले बाबा की. योगिता आली. परत आई कुठे गेली माझी?
या इकडं नाश्ता
इकडं आई पण आली आता.
चालवायच्या तिथं खाल्लं काय मटण तुला?
आहे का नाही?
बोकडा पप्पी घेतली, बोकड्याची पप्पी घेतली का कोंबड्याची घेतली?
आता तायडी तायडी आणि भाऊजी राहिले ते.
कोंबड्याचा होय, कोंबड्याचा चुरा चुकली काय असा?
चला ए चला देवाच्या पाया पडायचे ते.
कोंबड्याचा चुरा चुकली काय? कोंबडा कुठं आहे?
पद तिथं आहे.
माँ का इसके संग एक फोटो निकालूंगा मैं अभी.
जा जाके उधर जाके आने का. ए चला देवाला जायचंय चला.
जाऊन या, जाऊन या, ठेवून या इथे, चला.
आणि हे कबाड असंच न्यायचंय.
इथं ठेव की इथं इथं थांबल कोणतरी. या चला परत काय नेऊ इकडं परत इथं ठेव की इथं. चला आम्ही आता देव देव करून घेतो आणि मग बाकीचा व्हिडिओ दाखवतो. आमचं खुशी आलाय की खुशा खुशी आलंय.
मी इथनं काढ गं.
तिकडून जाते तिकडून.
आता बाला नाही तुमचं म्हणायचं पोराची आपल्या मग पुन्हा कुठं बोला. काय एक कुठून घ्या मावशी, बस घ्या.
आलोय आता आपण निवड नारळ करायला.
होय.
हा कुठली यायला लागली तुम्ही? अगं या की इकडं, तुम्ही तिकडं काय करताय?
या पटकन. ओ कोको ओ शक्तिमान आहे शक्तिमान असं कसं आहे?
शॉर्टकट मारला सगळ्या मागून पुढे आली. बोका टाकलं का आतमध्ये?
खुशी आणि इकडे वर ये, तू वर ये, चप्पल घातली तू.
माझं कोणा हाय. थकली बघ बिचारी.
अय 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 बसा आला तुम्ही. अहो आम्ही घेतो घेतो थांबा.
हा या.
आम्हा दोघींना द्या.
अय थांबा, हे जरा मला पण करू द्या.
बोला काहीतरी.
बघा बघा, इकडे बघा, लवकर लवकर भाकरी करा.
बघा बघा, आणि तिकडे बघून भाकरी करा.
हा.
आणलंय ते सगळं आणलंय त्यात.
सगळं आहे तिकडे, जरा बघू शकता तुम्ही, बघा.
तिकडं चालू आहे बघा. बाकीची पाहुणे मंडळी तिकडं मंदिरात आहे ती. मी आणि योगिता आम्ही बसले होते भाकऱ्या करायला.
बाकीचे तिकडे खायला पण चालू आहे.
बघा.
बाकीचे सगळे खाते ते तिकडं आणि छान.
पहिला पोट पूजा आणि नंतर
देवपूजा.
आधी देवपूजा मग
नाही नाही, अगोदर पोट पूजा आणि मग देवपूजा.
लय तापला तवा, उरका लवकर लवकर.
देवपूजा करून आले.
हा, देवपूजा.
आता पोट पूजेची तयारी.
आता छान छान मस्त अशा भाकऱ्या करणार आहे आणि हा, आणि मग जेवायला बसा.
हा, खाली बसा मॅडम तुम्ही.
अगं, अगं, ह्याच्यावर गं.
भाकरी टाकायची बाळा.
अगं, तू सांग की आम्हाला. कॅमेरा हा, नको केलं की नको. तू कॅमेरा नुसतं घेऊन फिर. हा, भाकऱ्या बिकऱ्या काय करू नको.
नाही.
हा हा, हो का योगिता तुमच्या भाकर केलंय का? मस्त. घामाघूम. ए, फॅन लावा रे.
चला, आमच्या भाकरी थांबायला जरा काय काळापुरत्या.
ब्रेक के बाद. जरा म्हणलं आता कोंबडा शिजवून घ्यावा.
त्यामुळे तरी झाल्या आपल्या 55 भाकऱ्या झाल्या सगळ्यांच्या मिळून.
सगळ्यांच्या मिळून ना?
हा, मग चालू आहे अजून.
कशी सगळी?
तिकडं करायच्या आधीच खायला चालू आहे. हिता ह्या दोघी भाकरी करते त्या, हिथं ह्या दोघी भाकरी करते त्या. हे लेकरांचं खेळायचं चालू आहे. हे आपल्या निवांत बसले त्या, म्हणजे त्यांचं बसायचं दिवस आहे म्हणून बसते ते होय. चला, हो द्या तुमचं, हो द्या.
एक नंबर भाजी होते बघा आता.
होते होते, खावा तोंडानं तोंडानं खावा.
चला, आता मटनची तयारी चालू आहे. तिकडं कोंबडा शिजला, आता इकडं मटन एकदम. दोन आचार्य येते.
नाही, मी आचार नाही, फक्त ह्यांच्या हाताखाली आहे मी.
नाही बाबा, मग परत म्हण नका नेहमी एवढं झालं, तिकडे एवढं झालं.
मीठ टाकले बरोबर.
टाकलंय ना? आहे का बघा?
नमक खरं माम केले नाही का?
नाही नाही, माम केलं नाही का?
चालतंय.
बराबर टाकणे का?
नहीं नहीं, लेकिन डालो मत, कम रहना.
कम रहे ना.
आदमी बाद में डाल के खाता है.
कौन सा?
बशिवलं बाबा गौरीला एकदाच भाकरी करायला का नाही? मी देऊ आता, ह्या द्यायला लागले त्या.
चपल्या घालून फिरू नको तिकडून. चपल्या.
ए बास कर भाकरी.
दोघी बहिणी दोघी बहिणी बहिणी इकडून तिकडून होय. एक एक इथं एक इथं. आता तुम्ही लवकरच बाया होणार आहो ग लगीन झाल्यावर.
ए तिला भाकरी करा बसा पटकन.
4 दिवस झालं नुसतं म्हणते काटवट आणते, उलटण आणते, तवा आणते.
सब खाते का मामा?
तिला पहिल्यांदा भाकर करायला बसवा तिला.
है ना, पहली बार आए ना हमारे पास भोजन करने के लिए.
सगळ्या भाकरी झाल्या, भाजी झालं तरी पोरगी इथे.
ती नवीन पाहुणे बी आहे तिकडं औरंगाबादची.
ही बघा, ही बरं आहे का असं?
जरा कर की जाळ.
ओ आत्या.
कुणाला? सगळं झाल्यावर आल्या ती बरं काय, सगळं झाल्यावर चुकीचं आहे.
ऐ, तुम्ही पहिल्यांदा इकडे या म्हणा.
सुगरणबाई, ताट घेऊन येणार, तवा घेऊन येणार इकडे तुम्ही.
लय शांत बघितलं का कळतंय माणसं.
थांबा थांब,
त्यांचं त्यांचं चाललंय, माया लेकाचं.
भाकऱ्या करायला सोडून हा.
त्यांची लेक आहे ती.
आता
तवा आणि ती पातीला आणि ती कुठं आहे?
पातीला तवा आहे का बघा, असं असतंय.
मी पाटाची येऊन भाकरी करते, घरी करू नका राडा कसला काय. तवा आणि तीन पातीला आणि तीन.
हे ही काय पटलं नाही गड्या आपल्याला असलं. बघा, माझ्या नवऱ्यानं मसाला भाजला सगळा इकडं सगळा तोपर्यंत माहिती का. एक नंबर इकडं आमचा आचारी तिकडं भाजीला मटणाला वाफ द्यायला लागले आहे का. मग तुम्ही भाकरी करायला बसणार आहे का?
नाही, बाजाराला.
भाजी शेलकी शेलकी कामं.
करायला काय भाकरी आवडते
निशा निशा त्याला भाकरी करा म्हणा तुम्ही, मी बसते म्हणा.
निशाताई म्हणतात मी जाऊ का लगेचच रिटर्न. चला आम्ही घेतो आता भाजी करून एवढे. अय अय बस झालं की भाकरी, आता किती भाकऱ्या करणार आहे?
मगाशी कुणी कुणी भाकरी केल्या होत्या?
सगळ्यांनी, मी सोडून बाकी सगळ्यांनी केल्या.
शेवटी भाकरीला बसवलंच.
ही न बसवलंय, अर्चनानं बसवलंय.
नाही नाही, तिनं पण नाही बसवलं. माझी मी मनानं.
आता खायचं म्हणल्यावर बसा.
आळण पुढे द्या, काय मला तिथे गेलं तर देते.
होय होय, जावा बरं, देते ते का बघा. आधी विचारते ना, कोण कोण कोण.
माय असं म्हणायचं.
नाही नाही, तिथं जाऊन उभं राहायचं.
बरं चला आता इथलं सगळं झालंय बघा. इकडं परड्या वगैरे सगळ्या भरून झाल्या त्या. आता जेवायला बसायचं. हे काय आपलं पुरणपोळीचे आहे ती व्हेजवाले येते, नॉन व्हेजवाले नाही.
मंगळवारी खात नाही मी.
तुमच्या नावाचं मी खाते.
किती किती जणांच्या नावाचं खाता? माझ्या खाता त्यांच्या.
तुला काय झालंय खायला?
अजून एक पार्टी असणार आहे चांगले मार्क्स पडल्याची.
तुमच्यातर्फे अजून एक.
नंतर ना. तर चला सगळ्यांना जेवायला वाढूया आणि मग सगळं झालं ना मग परत रिलॅक्स होते. ए तरी तरी वाढ, तरी तरी.
तरी तरी इकडं पळू द्या काठड्यानं पाहुणा.
एवढं तिखट नाही झाली भाजी.
पाहुणा पळू द्या काठाड्यानं असा.
भाजी कशी झाली सांगा.
पाहुणा असा काठाड्या बघायचा नाही काय नाही, काट्या वडण्यात
होय अ तरी तरी द्या इकडं, तरी तरी.
पाहुण्याला तरी नकोय.
तरी तरी नाही उधळत.
बस बस.
भाजी कशी झाली आहे ती सांगा फक्त.
भाजी नाही, कालवण आहे.
कालवण कसं झालंय?
भाकरी दे, भाकरी दे.
चांगलं झालंय ना?
भाकरी द्या पाहुण्याला.
तर इकडं सगळं बघा जेवायचं चालू आहे. इकडं इतका गोंधळ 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 चालू आहे सगळं.
खावळेवरून आलाय भाकरी दे.
सापटण्यावरून आले, सापटण्यावरून. हा.
खावळेवरून आलो जेवायला इथं.
बोकडाचा रस्सा प्यायला ये म्हणलं मग.
होय. इकडं सगळी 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 इकडं आहे का दमले ते. आमची दीदी तर लय दमले बाई, काय सांगा. दिदे तोंड बघू. चला तिकडं ताई, मोठी ताई माझी आणि जाऊ भाकऱ्या करते ते. आई ती भाकऱ्या करून सगळी दमले बसले ते निवांत. मग ही सगळी बाकीची जेवायला बसले ती. जेवण झालं की आम्ही जेवायला बसणार आहे. अय भाकरीवाली बाई कुठे चालले भाकरी? ही सूनबाई आमची बर का. ही ही नको, ही नको, ही नको. <laughs> ती आमची शिवानी आहे, आमची शिवानी.
तुमची इनबाई.
ती तिकडे द्या. तुम्ही काय नाही येऊ नका इकडे अजिबात, लांब लांबच. काय नको, तुम्ही तिकडेच बरं आहे. तर चला जेवण करून घेऊ आपण पण नंतर ना सगळं झाल्यावर ह्यांचं.
कांदा
मला सोडून जेवायला लागली.
आयुष्य खूप सुंदर आहे, पण मटणाच्या पंक्तीत वाढणारा ओळखीचा पाहिजे.
तिकडे कसं आहे, भात लागला की मग काय येऊन लागला काय बळत? आता ह्यांची झाली बघा जेवण, भयाची ती सगळ्यांची झाली. आता इथं किलोभर मटण खाल्लंय बघा आता इथं.
एकच पोळी वाढली आहे, त्याच्यावर कोण आलं तर नाही, आपल्याला विचारच नाही. मिठाचं पाणी देऊ का सुद्धा म्हणून आलं नाही ते आमच्यापाशी.
ए मिठाचं पाणी कर तिला. तुला मिठाचं पाणी द्यायचंय? ऐक, मला लय भूक लागली.
त्यावर उशिरा येऊन सुद्धा माझ्या माझ्या नावच्या भाकरी केल्या मी.
केल्या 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 लेकरांना भाकरी केल्या, 20-25 भाकरी केल्या तिनं आता, आहे का नाही?
एक मटण खाल्लं काय? खायला नसतं त्याने.
एक बुटूक खाल्लंय.
मग काय झालं का?
उतरून टाकल्यावाने दिलाय. नको बाबा, नको मला हाडूक तसलं. खा खा. चला आता मी पण जेवण करून घेते. नाही नाही, खा खा.
खा आता, खा गं. अगं, खा गं.
आता तुमच्या ताटातलं द्यावं लागते.
हाय ना?
देणार देणार, 100% देणार. वेगळं काहीतरी भारी वाटायला लागलं. सगळेजण एकत्र आले ना तर छान वाटलं. पण माझं तोंड बघा पूर्ण असं ही झालेलं आहे, तरी आज जरा बरं वाटायला लागलं थोडंसं. चला, मी आता जेवण करून घेते आता.
होतंय का नाही? हो, कवापासून चालू आहे आमचं, झाल्यापासून पंगत.
या ताईंनी दोन भाकऱ्या,
खाल्ल्या का केल्या? तरी पण आताच बसलो म्हणतो हा. हो, बिचाऱ्या पाहुण्यांना काय नुसतं आमटे आमटे दिली वाटतं ग बाई. हा, पाणी देते, भाकरी देते. हा, त्यामुळेच काम करू लागते जण. हा, चालू आहे चालू आहे. सगळे आपलीच पंगत आहे तिकडचे सोडून. काय काय खाओ बाई.
अय, बरं कसं वाटलं?
एक नंबर झालं. खेपा खेपा.
चांगलं झालं ना?
खेमा खेमा.
सगळी पार्टी, जावई बापू पण आमचं आलं, पोरगी पण आली, सगळी बहीण आली, योगिता आली, आई आली.
कसं वाटलं तुम्हाला उशिरा येऊन सुद्धा? म्हणजे लवकर आल्यावर बोलते का उशिरा?
हा, जावई बापू म्हणलं होतं.
बहीण आला, भाऊजाई आला.
हा, हे
भाऊजा आला.
भाऊजी लय येत.
भाऊजी म्हणायचं का भाऊजाई आला?
तुम्ही मला खाऊ दिलं नाही तुम्ही काय?
आणि मला तर काय वाढले पाणी.
कोणी कोणी किती किती खाल्लं सांगा शिस्तीत.
हा, मला तर काय नाही.
मी एक पळी खाल्लं फक्त,
आमटे.
यांना फक्त काय पाणी दिली, पाणी दिले, पाणी
एक पळी.
खरं मी खरं मला एक पळी मटण दिलं बरं का भाऊजी,
पाणी दिले मला हे ना.
हा,
आणि ह्याला रसा पाजलाय, रसा रसा पाजला, हिला रसा पाजलाय,
भाऊजीने दिलं दिलं.
अय आचार
बजेट हल्लं जरा इथलं.
आचारी आमचा भाऊजी आणि मी, आम्ही दोघ जण होतो. तर भाजी लई छान झालती, सगळ्यांना आवडली भाजी.
तिकडे झालं
सगळेजण.
सगळेजण आले, धन्यवाद.
तर आमचे कराडचे दीर पण आले ती. आमचे कराडचे दीर आले की आमचे स्पीकर बंद होते. हाय का?
नमस्ते.
नमस्ते, कसे आहेत तुम्ही? बरे का?
बरं बरं, छान आहे, छान
जेवण कसं झालं सांगा आता.
जेवण छान झालं ना?
बेस्ट झालं एकदम.
मग आता डायरेक्ट घरी यायचं, 2 दिवस राहायचं, हाय का नाही?
सोहम पण आलाय तिकडं.
दादांनी लय केस वाढवले.
आमचं सोनं ह्याला काही स्ट्रॉबेरी खाऊ घातली होती काय की लहानपणी लय, हाय का नाही?
बरोबर झालं एकदम.
लय लाल लाल दिसायला लागले. तर चला, कसं
अशी कुठे गेली बरं?
हा, तिकडे बॅग दादा ते.
वाटलं तुम्हाला सांगा कमेंटमध्ये.
नक्की सांगतो आम्ही, नक्की सांगतो.
कमेंटमध्ये सांगा कसं झालंय ते, हाय का नाही?
हा.
आणि ही त्यांचा मोठा मुलगा, त्याचं काय नाव आहे?
हे मामा या मुलांचा मामा आहे मध्ये घेऊन.
त्रिशल्य. हे मामा आहेत का?
हा
अच्छा, तुम्हाला भाजी आवडली ना? मग काय असलं कार्यक्रम की मला बोलवायचं, आहे का नाही?
हा, आणि करू पण लागायचो, खाऊ पण लागायचो,
हा,
असं आहे.
तर चला, आता हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करते. जर कोणाला आवडत असेल तर लाईक, कमेंट करायला, शेअर करायला विसरू नका.
Bye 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 bye.
चला, बाय बाय.